श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. तसेच चौदा डिसेंबरला पहिला गुरुवारसुद्धा झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिना संपण्याआधी अशा काही लक्ष्मीकारक वस्तू सांगणार आहेत, तर ज्या की तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी घेऊ शकता, मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेमध्ये ठेवण्यासाठी घेऊ शकता. अशा काही वस्तू घेतल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होईल, तसेच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहील, तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्याला कधीच कम कशाचीच कमी पडणार नाही. तर अशा कोणकोणत्या वस्तू आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पटकन व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण पाच गुरुवार आलेले आहेत. म्हणजेच एक गुरुवार हा आपल्याकडे आपल्याला पूजा देवीची पूजा करण्यासाठी जास्त मिळणार आहे. महालक्ष्मीची सेवा करण्यासाठी आपल्याला एक गुरुवार हा जास्तीचा मिळणार आहे. असं समजून आपण पाचही गुरुवार व्रताची मांडणी करायची आहे. यथासांग पूजा करायची आहे. दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी हा उपवास सोडायचा आहे. आपण श्रावण महिना जेवढा पवित्र मानतो अगदी तेवढाच मार्गशीर्ष महिनासुद्धा पवित्र मानला जातो. कारण श्रावण महिन्यामध्ये सुद्धा मांसाहार करत नाहीत, तर अगदी त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिनासुद्धा तेवढाच पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये सुद्धा बरेच जण मांसाहार करत नाहीत. आपण सर्वांनी सुद्धा या नियमांचं पालन करून मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीची गुरुवारची व्रतपूजा आहे ती आपण करायची आहे. कारण हे गुरुवारचे व्रत अत्यंत प्रभावशाली मानले जाते. कारण माता लक्ष्मीने स्वतः पद्मपुराणामध्ये सांगितले आहे की माझे हे व्रत जो कोणी नित्यनेमाने करेल तो सदैव सुखी राहील असे माझे वचन आहे, असा उल्लेख या पद्मपुराणात केलेला आहे. जे कोणी महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करणार आहे तर त्यांनी दिवसभर उपवास करायचा आहे. काही जणांना काही कारणास्तव उपवास करता येत नसेल, म्हणजेच काही जणांना गोळ्या औषधे चालू असतील, ते वारंवार आजारी असतील किंवा काही स्त्रियां गर्भवती असतील तर अशा व्यक्ती उपवास करू शकत नाहीत. कथा त्यांनी ऐकावी, उपवास नाही केला तरीसुद्धा चालेल. मात्र उपवास करायला ज्यांना काहीच हरकत नाही तर त्यांनी दिवसभर उपवास करायचा आहे. त्याचबरोबर अशा काही लक्ष्मीकारक वस्तूसुद्धा आहेत की ज्या तुमच्या देवघरामध्ये ठेवल्यास, गुरुवारच्या पूजेमध्ये मांडल्या तर लक्ष्मी आकर्षित होईल. तर अशा काही वस्तू आहेत ते याच्यापुढे आपण जाणून घेऊयात. त्यातील पहिली वस्तू आहे कवड्या. तर माता लक्ष्मीला कवड्या ह्या अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होते असे म्हटले जाते. त्यामुळे तुम्ही पाच, सात, अकरा अशा कवड्या खरेदी करू शकता.
कवड्या या अनेक प्रकारच्या असतात, पांढऱ्या असतात, पिवळ्या कलरच्या सुद्धा असतात. कवड्या या खरेदी केल्यामुळे लक्ष्मी माता आकर्षित होते असे म्हटले जाते. तर तुमच्याकडे पांढऱ्या कवड्या असतील तर त्यावर तुम्ही थोडीशी हळद ओली करून ती हळदीने पिवळ्या करून मग त्यांची पूजा केली तरीसुद्धा चालू शकते. पण तुम्ही नवीन खरेदी करणार असाल तर मग तुम्ही कवड्या घेताना या पिवळ्या रंगाच्याच घ्या. त्या कवड्यांवरती थोडासा वरच्या वरच्या साईडला पिवळसर भाग असतो, अशा रंगाच्या त्या कवड्या असतात. तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर तुम्ही पिवळ्या रंगाच्या कवड्या खरेदी नक्कीच करा. तर त्यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होते. मार्गशीर्ष महिना संपण्याआधी तर तुम्ही ही वस्तूसुद्धा नक्कीच खरेदी करू शकता. तर पहिल्यांदा तुम्ही कवड्या घेतल्या असाल तर कवड्या घरी आणल्यानंतर त्यांना शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक करून त्याची स्थापना करावी आणि मग त्यांची गुरुवारच्या पूजेमध्ये सुद्धा तुम्ही पूजा करावी आणि नंतर तुमच्या आपल्या देवघरामध्ये या कवड्या तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर लक्ष्मीकारक दुसरी वस्तू आहे अन्नपूर्णा मातेची मूर्ती. जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर तुम्ही या दिवशी मार्गशीर्ष महिना संपण्याआधी नक्कीच खरेदी करू शकता. तसे तर प्रत्येक मुलीचं लग्न झाल्यावर ती सासरी जाताना तिचे आईवडील तिला अन्नपूर्णा मातेची मूर्ती देतच असतात, पण काही जणींना दिली नसेल तर आपण मार्गशीर्ष महिना संपण्याआधी कुठल्याही गुरुवारी तुम्ही ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी करून त्यावरती सुद्धा तुम्ही विधिवत अभिषेक पाण्याने आणि पंचामृताने करून आपल्या गुरुवारच्या पूजेमध्ये सुद्धा तुम्ही मांडू शकता. माता अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपण घरामध्ये ठेवल्याने तिची दररोज पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. त्याचबरोबर धनसंपत्ती, सुख, समाधान, शांती हे सर्व सुद्धा मिळते. त्यामुळे तुमच्याकडे ही मूर्ती नसेल तर तुम्ही अवश्य खरेदी करा आणि मार्गशीर्ष महिना संपण्याआधी अन्नपूर्णा मातेची मूर्ती घेऊन तिची स्थापना सुद्धा करा. त्यानंतर यापुढची सर्वात महत्त्वाची वस्तू आहे ते म्हणजे श्रीयंत्र. तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं श्रीयंत्राला आसन मानलं जातं. ज्या घरात श्रीयंत्र असतं त्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू अखंड वास करतात. तर त्याचबरोबर श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मी म्हणजे आठ प्रकारची लक्ष्मी श्रीयंत्रामध्ये वास करतेस, म्हणजे संपत्ती, पैसा, धन, धनधान्य, तर या सर्व ज्या काही वस्तू आहेत तर एक प्रकारची लक्ष्मीच असते. तर सर्व काही अष्टलक्ष्मी हे श्रीयंत्रामध्ये वास करते असं म्हटलं जातं. त्यामुळे श्रीयंत्र आपल्या घरामध्ये असलं तर आपल्याला कशाचीच कमी पडत नाही. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिना संपण्याआधी श्रीयंत्रसुद्धा आपल्या घरामध्ये आणा आणि आपल्या पूजेमध्ये देवघरामध्ये सुद्धा तुम्ही मांडायचं आहे. आणि जरी काही जणांकडे श्रीयंत्र असेल तर दर गुरुवारी ते पूजेमध्ये मांडायचं आहे. आणि श्रीयंत्रावर सुद्धा शुद्ध पाण्याचा नंतर पंचामृताचा अभिषेक करून श्रीयंत्रावर सुद्धा दर गुरुवारी तुम्ही कुंकुमार्जन करायचं आहे. कुंकुमार्जन करताना तुम्ही श्रीसूक्त पठण करू शकता किंवा महालक्ष्मीचा एखादा कुठलाही मंत्र तुम्ही म्हणू शकता. कारण श्री महालक्ष्मीची सर्वात आवडती सेवा कोणती आहे तर कुंकुमार्जन. त्यामुळे तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये जमलं तर प्रत्येक गुरुवारी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायला विसरू नका. त्याचबरोबर कुंकुमार्चन तुम्ही पौर्णिमेला किंवा कोणत्याही एका लक्ष्मीपूजनच्या दिवशीसुद्धा करू शकता. त्यानंतर श्रीयंत्र म्हटलं की कमळगट्ट्याची माळसुद्धा आलीच, तर कमळगट्ट्याची माळसुद्धा तुम्हाला घ्यायची आहे, तीसुद्धा खरेदी करायची आहे. कमळगट्ट्याची माळ म्हणजेच कमळाच्या बियापासून ही माळ बनवलेली असते. तर ही माळ एकशे आठ मण्यांची असते. माता लक्ष्मीला कमळाचे फूल अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण दररोज श्रीयंत्र किंवा महालक्ष्मीला कमळाचं फूल तर वाहू शकत नाही. त्यामुळे जर तुम्ही कमळगट्ट्याची माळ घेतली तर ही एकशे आठ मण्यांची माळ असते, तर आपण दररोज महालक्ष्मीला एकशे आठ कमळे वाहिल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे कमळगट्ट्याची माळ तुम्हाला आवर्जून घ्यायची आहे. तर श्रीयंत्र अगदी लहान साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत तुम्हाला बाजारामध्ये उपलब्ध होऊन जाईल. तर श्रीयंत्र तुमच्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी तुम्ही नक्कीच घेऊ शकता, त्यामुळे घ्यायचं असेल तर नक्कीच घ्या. आणि आपल्या मार्गशीर्ष महिना संपण्याआधी नक्कीच घ्यायचा आहे. आणि पहिल्या गुरुवारपासून ते शेवटच्या गुरुवारपर्यंत तुम्ही आपल्या महालक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा, गुरुवारच्या व्रताच्या पूजेमध्ये सुद्धा मांडायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा कायम वास राहील, माता लक्ष्मी कायम टिकून राहील. तसेच यानंतरची पुढची वस्तू आहे ती म्हणजे लक्ष्मीची पावले. तर तुम्ही आपल्या उंबरठ्यावरती लावण्यासाठी लक्ष्मीची पावले घेणार असाल तर मार्गशीर्ष महिना संपण्याआधी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. तर लक्ष्मीची पावले अवश्य घ्या. लक्ष्मीच्या पावले घेतल्यावर त्यावरती शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक करा आणि गुरुवारच्या दिवशीच मग ते आपल्या उंबरठ्यावरती चिकटवून त्याची देखील आपल्याला यथासांग पूजा करायची आहे. शक्य असेल तर चांदीची पावले नक्कीच घ्या. कोणतीही जी पावले शक्य होतील ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तसेच यानंतर जी वस्तू लक्ष्मीकारक वस्तू आहे ती म्हणजेच कुबेर यंत्र. कुबेर यंत्र सुद्धा तुम्ही घेऊ शकता. कुबेर ही धनाची देवता आहे. कुबेराची मूर्ती तुम्ही देवघरामध्ये नाही ठेवू शकत, पण ती तिजोरीमध्ये ठेवायची असते. पण तुम्ही कुबेर यंत्र मात्र तुमच्या देवघरामध्ये नक्कीच ठेवू शकता. त्यामुळे मार्गशीर्ष महिना संपण्याआधी तुम्ही कुबेर यंत्र सुद्धा नक्कीच खरेदी करू शकता आणि ते ते आपल्या गुरुवारच्या पूजेमध्ये सुद्धा मांडू शकता. तर यानंतरची पुढची वस्तू आहे ती म्हणजे गजांत लक्ष्मी किंवा गजलक्ष्मी. गजलक्ष्मी घरामध्ये असणे अतिशय शुभ मानलं जातं. आपण जे अष्टलक्ष्मी म्हणतो ना, तर त्यातीलच ही एक लक्ष्मी आहे. तर कधीही गजलक्ष्मी घेताना एक कधीही घ्यायची नाही, तर त्यातील घेताना तुम्ही ती जोडी घ्यायची असते. गजांत लक्ष्मी खरेदी करताना ती हत्तीची सोंड वरती असावी आणि हत्तीचा उजवा पाय हा पुढे असावा, अशा पद्धतीची गजांत लक्ष्मी तुम्हाला खरेदी करायची आहे. आणि ही गजांत लक्ष्मी तुम्ही महालक्ष्मीच्या मूर्तीसमोर मूर्तीच्या दोन्ही बाजूला किंवा फोटोच्या दोन्ही साईडला दोन अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता आणि आपल्या पूजेमध्ये तुम्ही किंवा देवघरामध्ये सुद्धा तुम्ही त्याची पूजा करू शकता. तर अशा पद्धतीने गजांत लक्ष्मीसुद्धा या या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही खरेदी करू शकता. गजांत लक्ष्मी आपल्या घरामध्ये असणंसुद्धा अतिशय चांगलं मानलं जातं. तर अशा प्रकारे मी आत्ता ज्या काही वस्तू सांगितल्या तर त्या सर्व लक्ष्मीकारक आहेत, लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहेत. तुम्ही या वस्तू पूजेमध्ये ठेवल्या तर माता लक्ष्मी आकर्षित होईल, तुमच्याकडे कायम टिकून राहील, तुम्हाला कधीच का पैशाची धनाची कधीही कमी पडणार नाही. त्यामुळे शक्य होईल तर तर यातील कोणतीही वस्तू तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नक्कीच मार्गशीर्ष महिन्यामध्ये खरेदी करू शकता आणि त्याची स्थापनासुद्धा करू शकता. प्रत्येक लक्ष्मीपूजन करत असताना तुम्ही या सर्व वस्तू तुमच्याकडे असतील तर तुम्ही नक्कीच मांडून त्यांची पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लक्ष्मीकारक ज्या काही वस्तू आहेत ज्याची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता कायम टिकून राहील, आपल्या घराची प्रगती होईल, घराची कायम भरभराट होईल, अशा काही लक्ष्मीकारक वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि मार्गशीर्ष महिना संपण्याआधी यातील एकतरी वस्तू नक्कीच खरेदी करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.